नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाबा बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, जात आहे उन्हाळी, आवक आलेली दहा हजार आठशे क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे बारा रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे बारामती जवळची, जात आहे नंबर एक, आवक आलेली दोनशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कामठी, जात आहे लोकल, आवक आलेली दोन क्विंटलची, किमान दर भेटले पंधराशे वीस रुपये, कमाल दर भेटले दोन हजार वीस रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मंगळवेढा, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वाई, जात आहे लोकल, आवक आलेली वीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले पंधराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली अठरा क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली नऊ हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती आणि फळ आणि भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे नऊ क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले चोवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार नऊशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. पुढची बाजार समिती सातारा, आवक आलेली एकशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले आठशे पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली तीनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दोन हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली दोन हजार तीनशे बासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकलूज, आवक आलेली एकशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.